HBNC 7. सल्ला द्यायचं म्हणजे आधी थोडं कौतुक हवंच.
वा, किती छानपणे तू आपल्या बाळाची काळजी घेतेस ग. तू स्वच्छ ठेवतेस, वेळेवर दूध देतेस, खूपच छान.
असंच आधी थोडं प्रेमानं बोललं की समोरच्याचं मन जिंकता येतं, नाही का? मग थोडं थोडं सांगायचं.
हे बघ बाई, बाळाचं वजन जरा कमी आहे. आपण रोज थोडं पोषणयुक्त खायला दिलं तर बाळ सुदृढ होईल. तू हे करशील ना गं?
आणि आता जर ती म्हणाली हो तर छानच, आणि जर नाही म्हणाली तर काही चिंता नाही, नंतर पुन्हा सांगायचं. लक्षात घ्या, सगळ्यांना लगेच पटेलच असे नाही. कधीकधी 2-3 वेळा भेटावं लागतं. प्रेमानं बोललं तर सांगितलेल्या गोष्टी त्यांच्या खोल मनात जाऊन बसतात. वाईट चुकीच्या सवयी असतील किंवा चालीरीती असतील तर कसं बोलायचं?
बाळाला वेळेवर अन्न दिलं नाही, स्वच्छता राखली नाही तर त्रास होतो ना गं.
असं शांतपणे समजून सांगायला हवं, रागवून नाही, मायेच्या भावनेनं आणि प्रेमानं. त्या घरातील लोकांनी किती गोष्टी बदलल्या आहेत, कोणत्या नव्या सवयी घेतल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी पुन्हा भेट द्या. कुपोषित मुलं असलेल्या सर्व घरांना महिन्यातून 1 ते 2 वेळा भेट देणं आवश्यक आहे. बाळाचं वजन कमी असेल, ताप असेल, खोकला असेल तर डॉक्टरकडे जायला हवं असे त्यांना पटवून द्या. जर आई किंवा कुटुंब बाळाला घेऊन डॉक्टरकडे नाही गेली तर तुम्ही अंगणवाडी सेविकेला किंवा ANMला सांगा, त्याही अशा मुलांवर नजर ठेवतील. आता पाहूयात सल्ला देताना काय करू नये.
तुझं काहीच बरोबर नाही, तुला कळतच नाही.
अशा प्रकारचे कठोर शब्द वापरू नका, लांबलचक भाषण देऊ नका. थोडक्यात पण प्रेमानं, आपुलकीनं सर्व गोष्टी समजावून सांगा. आशाताई, तुम्ही फक्त सल्ला देत नाही, तुम्ही बाळांच्या आयुष्याला नवी दिशा देत असता. तुमच्या शब्दांमध्ये माया असते, अनुभव असतो आणि म्हणूनच त्याचा मोठा परिणाम तुम्हाला पाहायला मिळतो. जर अशा पद्धतीचे व्हिडिओ आवडत असतील तर त्याला लाईक करत जावा, त्यांना शेअर करत जावा आणि हो, आपल्या HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.